मित्रांनो, महाराष्ट्रातील एक प्रसिद्ध बैल, अनेक मैदानं गाजवणारा हिंद केसरी बैल सातारा एक्सप्रेस बलमा गुलाल झाला. किती दिवसातून गुलाल झाला?
कमीत कमी आज तीन ते चार महिन्यातनं गुलाल झाला बैलाला.
होय, चार महिने म्हणजे खूप कालावधी. त्याचं जर करिअर पाहिलं तर एवढं लांब क- नव्हतं त्याला.
हं. एवढा एवढं कधीच त्याला बॅट पॅच नव्हतं, पण त्याच्या आठ दहा वर्षाच्या कालखंडात हे चार महिने त्याच्यासाठी खराब गेले.
हम्म. हम्म. खराब गेले, पण बैल आज पुन्हा दाखवलं की का बलमा एक वेगळा बैल आहे.
हा, त्यानं आज दाखवलं त्याच्या स्वतःच्या हिमतीवर की मी मोरे म्हणतात तसा मी अजून थांबलो नाही.
हां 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 हम्म. आणि बैलगाडा शर्यत चालू झाल्यापासून मित्रांनो मला वाटतंय की पुसेगावचं पहिलं मैदान, पुसेगावचं पहिलं मैदान, त्यात गुलाल आणि अजून गुलाल घेणारा बैल, हे खूप मोठं चक्र आहे आणि खूप वर्ष बैल पळतोय आणि जसं आहे तसं. काय सांगाल?
हा, बैलगाडी चालू झाल्यापासून, शर्ती चालू झाल्यापासून आपला बैल पळतोय.
हम्म.
म्हणजे मला वाटतंय आपला बैल पळतोय, आपल्या बर बैल पळणारी पण आत्ता नाहीत.
हम्म.
आपलं नशीब चांगलं आहे की आपल्याला एवढा चांगला बैल लागला आणि एवढे वर्ष बैल अजून पळतोय.
बरोबर. आणि सगळ्यात महत्त्वाचं ब- प्रत्येकाचं लक्ष असतं की त्याचं शरीर एवढ्या वर्षात शरीर नाही बदललं, म्हणजे फक्त वर्ष गेली पण बलमा आहे तसा आहेच.
हा, त्याला जे आमचा ग्रुप आहे त्याचं बैलाच्या सांभाळणीकडे सगळ्यांचं चांगल्या पद्धतीनं लक्ष असतं.
हां हां
त्यामुळं तो पळू न पळू, हार जीत हा विषय लांबचा आहे, पण त्याच्यावर जे प्रेम आहे ते तेवढंच आहे सगळ्यांचं.
हम्म. मी का तुमची मुलाखत आज घेण्यात घेण्याचा प्रयत्न करतोय, तीन चार महिने आणि खूप वेगळ्या पद्धतीनं असतात की चला बैल संपलेला आहे, तुम्ही वेगळा बैल बघा, अम, नाही का, अनेक ठिकाणी नाकारणं पायऱ्याला. ह्या तीन महिन्यांना काय शिकवले, कशा आहे बैलगाडा शर्यत?
ह्या तीन महिन्यानं एवढंच शिकवलं, तुमचा बैल पळत असला की सगळं साध्य होणार आहे.
हां हम्म.
ज्या दिवशी तुमचा बैल थांबेल त्या दिवशी तुम्हाला कोणीही विचारणार नाही.
हम्म. कोणी विचारत नाही.
आणि तुमच्या जवळची जरी असली, जरी तुम्ही एखाद्याच्या वाईट काळात किंवा ह्याला बैल दिला असेल की शब्दाखातीर एखाद्याला मस्त गावचं मैदान आपण त्याला देऊ, आणि आज त्यांचा बैल जरी पळत असला आणि आपण जरी मागितला तरी आज आपल्याला बैल दिला नाही.
हम्म. हम्म. हम्म.
या तीन चार महिन्यात भरपूर काही शिकून गेलंय.
हम्म.
लय काय अपेक्षा नाहीत आपल्याकडे बैलाकडनं, कारण आठ ते नऊ वर्ष झालं बैल पळतोय. अजून एवढा पळणारा बैल म्हणजे आपण घेतल्यापासून, बंदीच्या आधीपासून, आदतपणापासून पळतोय आणि अजूनही पळतोय.
हम्म.
त्याकडून अपेक्षा नाहीत, फक्त एक दोन ते तीन महिनेच बैल पळावा की ज्यांनी ज्यांनी नाकारलंय त्यांना एकदा सिद्ध करण्यासाठी.
हम्म. हा, सिद्ध पण आणि आज सिद्ध केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचा अक्षय, मी ह्या बैलाचा प्रवास जवळनं बघितलाय. हा बैल जेव्हा जेव्हा समजा प्रश्न चिन्ह उपस्थित केले, लगेच काहीतरी त्यानं दाखवले आपल्या पळाच्या जीवा.
नाही, त्यांना आज सिद्ध केलं एवढंच सांगतो मी.
मित्रांनो, हा तीन महिन्याचा स्ट्रगल असतो आणि एका मालकाला काय दुःख असतं बघा. ज्यांना ज्यांना आपण मोठं केलं, ज्यांना ज्यांना आपण पैरं दिलं, ते नाकारले जातात. पण शेवटी बलमा आहे, अनेक मैदानं गाजवलेला बैल आहे, हिंदकेसरी बैल आहे. तो असा संपत नसतो एका मैदानानं किंवा एका महिन्यानं. तो उठून उभा राहतो आणि पुन्हा पळतो आपल्या मालकासाठी आणि पुन्हा एकदा गुलाल पात्र होतो. सातारा एक्सप्रेस बलमा. सांभाळ करणारे खूप म- महत्त्वाचे असतात, सांभाळ करणारे आहेत. बैल थोडा ॲग्रेसिव्ह असला तरी बैलाचा रुबाब अ, खूप अ, जबरदस्त आहे. सांभाळ केला. मित्रांनो, अक्षय अ, मोरे, अ, बलमाचे मालक, भावनाच अ, त्यांच्या डोळ्यातून सगळ्या व्यक्त झाल्या. ह्या पडत्या काळात कोणी कोणी साथ दिली ती सांगा.
आम्हाला सगळ्यात जास्त दिली भावड्या घोरपडे. मी एक महिनाभर सांभाळला त्यानं.
खूप मुलाखती घेतल्यात, अश्रूंच्या द्वारे ही मुलाखत होती आणि म- मलाच अ, म्हणजे मुलाखत घेताना प्रश्न पडतोय, त्याच्याबरोबर असणारी सगळी लोक अक्षरशः डोळ्यात पाणी येते आणि ही मोठी भावना आहे. बाय बैलाचं आणि एका मालकाचं नातं काय असतं, ह्या सगळ्या भावना कदाचित बलमाला कळत असतील. सांभाळ कळत कळत आपल्याला क कसं सांभाळतात ही सगळं कळत असेल, म्हणून बैल उभा राहिला आणि आज गुलाल घेतला. आपण प्रत्येक जण ह्या बैलगाड्या क्षेत्रात बैल घेत असतो, पळवत असतो, पण बैलानं गुलाल घेणं आणि मालकाच्या डोळ्यात आनंद अश्रू आणणं ही फक्त मुका प्राणीच करत असतो. आणि हे साध्य केलंय आपल्या महाराष्ट्राचा सर्वांचा आवडीचा बैल हिंद केसरी सातारा एक्सप्रेस बलमानं. प्रेक्षक आलेत आणि प्रेक्षकांच्या मनातला बैल आहे आणि बलमासारखा असा पळणार पळण्याची शैली असणारा बैल इतिहासात झाला नाही, मी असं सांगेन. त्याच्यागत शैली नाही कुठल्या बैलाच्या आजपर्यंत इतिहासात झाली आणि पुढं बी होईल मला माहित नाही. काय सांगाल?
बलमासारखा बलमाच आहे, कारण प्रत्येकाने सांगितलं की बाबा मी वेगळा मी वेगळा, पण बलमानं मी वेगळा आहे हे स्वतः दाखवून दिलेलं आहे.
हम्म.
प्रत्येकाला थांबायचं कुठं, पळायचं कुठं सगळ्यांना कळतं. शेवटी माणूस आहे, जनावर आहे, पण ती पण माणसासारखंच हे आहे आणि त्यांना आज सिद्ध करून दाखवलं. मला काहीतरी अडचण होती म्हणून थांबलेलो आणि मी पण भावनिक झालेलो आहे.
हम्म.
कंटिन्यू बलमा जिथं आहे तिथं मी आहे कंटिन्यू.
हम्म.
कित्येक दोनशे दोनशे किलोमीटर मी टू व्हीलरवर जाणारा व्यक्ती आहे फक्त बलमासाठी. आणि राज्यात कोणी नसेल की फक्त टू व्हीलर जाणारा आणि बलमासाठी कुठेही सोलापूर, कर्जत वगैरे कित्येक ठिकाणी मी गेलेलो आहे. बलमा गट असो, फायनल असो, सेमी असो, रवी आयरे नाव सांगतो, एकटा वन मॅन आर्मी बलमासाठी सगळीकडे जाणार आहे.
हम्म.
आणि आज त्याच्या प्रेमासाठी कामानिमित्त मी गट बघितला नाही, पण मला कळालं बलमा बसलेला आहे. पण बलमा बसला, रवी आयरे सेमी गट चुकला पण फायनलला येणारच.
हम्म.
आणि आज त्याने सिद्ध करून आलो. मला तर नाराज केलं नाही.
बरोबर.
दोन महिने मी शांत होतो, कारण तो शांत आहे म्हणजे मी शांत होतो.
बर.
ते आज मला सिद्ध केलं. मी बलमाला नमस्कार करतो.
नंदे. आणि खरंच मी जसं आत्ता बो बोललो, बैलगाड्यात अनेक बैल होतील, इतिहासात झाली, पण ह्याच्यासारखं पळण्याची जे अं, आपण म्हणू स्टाईल किंवा जे वेगळंपण आहे ते कुठल्याच बैलाच्यात नाही. तुम्ही बघा. आणि आज प्रत्येकजण रडतोय, आनंदाश्रू आहेत डोळ्यात. मी जास्त काय बोलत नाही. तुम्ही काय सांगाल बलमाविषयी? बलमाचे क- कडनं काम करणारी टीम आहे, त्यांना भावना अनावर होतात, काय सांगाल?
<laughs> मी बोलू शकत नाही ते बलमाविषयी.
कारण कारण
म्हणजे दो दोन तीन महिने जे वाईट काळ गेला त्याच्यामुळं त्या त्या बलमाविषयी जी म्हणजे माणसं जी होती त्यांनी बऱ्याच जणांनी त्याला बघून हे केलं. त्यामुळं आता त्याला तिरस्कार म्हणजे काय कायनी त्याला हां ट्रोल केलं.
ट्रोल केलं.
त्याच्यामुळं आता त्याच्या वाईट काळात कुणी साथ दिली नाही, पण आम्ही ते त्याच्याबरोबर सा आहे, त्याच्या शेवटपर्यंत आम्ही त्याच्याबरोबर आहे.
बलमाचे क- खूप अ, मोठे फॅन्स आहेत आणि फॅन म्हणजे कल्ट फॅन फॉलोईंग. त्यांनी मला काय सांगितलं, कोणीही काही येऊ, माझा बलमा पळाय आलाय. घड्याळाच्या ऑल पेपर वॉलपेपरवर रिंगटोन बी बलमाचीच आहे.
रिंगटोन.
काय बलमाविषयी काय एवढं प्रेम?
जसं क्रिकेटमध्ये the batsman चांगला असतो, बॉलर चांगला असतो, पण जॉन्टी रोड्स एकच असतो.
हां हां
तसं बैलगाड्या क्षेत्रात स्पीडची बैलं भरपूर असतात, पण ते वेगळे पण एकट्या बलमाचं.
हां हां
तुम्ही जर त्या कॅमेरातून बघितलं, तुमच्या स्पीडच्या बैलापेक्षा बलमाच्या उड्या खूप आवडतात म्हणजे सर्वांना.
हम्म. कुठलं गाव तुमचं?
माझ्या इथे चितळे, चितळेच्या इथं पुनर्वसन.
हां हां. बघा मित्रांनो, असल्या पे प्रेमामुळेच बलमा पळतोय आणि पुढेही पळत राहील. ब बलमाच्या सगळ्या प्रवासाला शुभेच्छा. बैलानं माणसांच्या मनात घर केलेलं आहे आणि हे घर मोठं हो. आत्ता बघा, बलमा गुलाल घेऊन शांत उभा आहे आणि पुढच्या मैदानाचा आपण म्हणून तो गुलाल घेईल अशी प्रार्थना करू. आज बऱ्याच दो दोन ते तीन महिन्यात पात्र झालाय, गुलाल पात्र झालाय बलमा.